नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर रेल्वे पोलीसचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, मैदान चाचणीला 47 तसेच लेखी परीक्षेला 89 असे टोटल 136 मार्क मिळून देखील इथं उमेदवार वेटिंगला आहेत. चला तर आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई भरती 2023 ही फायनल कट ऑफ लिस्ट आहे. तर सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचं बघणार आहे. तर ओपनमध्ये एक्स सर्व्हिसमॅन 105 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. महिला असेल तर 120, खेळाडू असेल तर 121. तर बघू शकतो मित्रांनो, तर मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. वेटिंग लिस्टमध्ये उमेदवाराचं नाव आहे. आणि पुढे मित्रांनो पोलीस पाल्य असेल तर 128 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. होमगार्ड असेल तर 130, प्रकल्पग्रस्त 130 आणि सर्वसाधारण 138 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. आणि ओपन कॅटेगरीमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये टॉपर जो उमेदवार आहे ना 142 मार्काचा टॉपर आहे. मैदान चाचणीला 47 आणि रायटिंग एक्झामला 95 असे टोटल 142 मार्क होतात मित्रांनो. 142 मार्काचा टॉपर आहे. विचार करा तयारी कशी केलेली आहे उमेदवारांनी, जबरदस्त तयारी केलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो SC प्रवर्ग. SC प्रवर्गामध्ये बघू शकतो एक्स सर्व्हिसमॅन 98 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू 110 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. महिला असेल तर 114 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 120 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. होमगार्ड असेल तर 121 आणि सर्वसाधारण 128 मार्काचा इथं कट ऑफ लागलेलं आहे. हे SC प्रवर्गाचं कट ऑफ लिस्ट आहे मित्रांनो. ओके, नेक्स्ट पुढचा प्रवर्ग आहे ST प्रवर्ग. ST प्रवर्ग राईट, ST प्रवर्गामध्ये बघू शकतो महिला असेल तर 82 मार्कावर कट ऑफ लागलेलं आहे आणि सर्वसाधारण 124 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. ST प्रवर्गाचा हा कट ऑफ लिस्ट आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे VJA. VJAमध्ये तुम्ही बघू शकता महिला असेल तर 119 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण 137. ओके, पुढचा प्रवर्ग आहे NTB. NTBमध्ये महिलांसाठीच जागा होते. महिला असेल तर 110 मार्काचं इथं कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTBमध्ये अनाथ, तर 112 मार्काचा इथं कट ऑफ लागलेलं आहे अनाथसाठी मित्रांनो. ओके, चला पुढचा प्रवर्ग बघूया आपण NTC. पुढचा प्रवर्ग आहे NTC. NTCमध्ये महिला असेल तर 104 मार्काचा इथं कट ऑफ लागलेलं आहे. किती? 104 मार्क. सर्वसाधारण असेल तर 135 मार्कचा इथं कट ऑफ लागलेलं आहे. नेक्स्ट पुढचा प्रवर्ग आहे NTD. NTDमध्ये महिला असेल तर 119 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. सर्वसाधारण 136 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ओके, पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो SBC. SBCमध्ये महिला असेल तर 94 आणि सर्वसाधारण असेल तर 125 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. हा SBC प्रवर्गाचा कट ऑफ आहे मित्रांनो. चला पुढचा प्रवर्ग OBC. OBCला थोडे जागा चांगल्या प्रमाणे होते इथं, तर OBCचं आपण बघू शकतो मित्रांनो माजी सैनिक म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन. एक सेकंद थोडं स्क्रोल करूया, फिट करूया स्क्रीनला. हां राईट.
तर OBCमध्ये माजी सैनिक असेल तर 84 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू असेल तर 113 मार्क, महिला असेल तर 115 मार्क, महिलांचा कट ऑफ किती लागलेला आहे? 115 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त असेल तर 119, होमगार्ड असेल तर 130 आणि सर्वसाधारण 133 मार्काचे इथं कट ऑफ लागलेलं आहे. आणि OBCमध्ये फिजिकल 50 पैकी 50 घेतलेला उमेदवार पण आहे इथं. ओके, तर तुम्ही बघू शकता, PDF file download करून घ्या, आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. पुढचा प्रवर्ग आहे SCBCमध्ये एक्स सर्व्हिसमॅन 98 मार्क, महिला असेल तर 116 मार्क आणि सर्वसाधारण असेल 136 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. ओके, पुढचा आणि लास्ट प्रवर्ग आहे EWS. EWSमध्ये महिला असेल तर 93 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण 124 मार्काचा इथं कट ऑफ लागलेलं आहे. तर अगोदर मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं होतं की मैदान चाचणीला 47, रायटिंग एक्झामला 89 असे मार्क घेऊन टोटल 136 मार्क होतात. तर प्रतीक्षा यादीमध्ये त्या उमेदवाराचं नाव आहे बघा शुभम. तर इथं तयारी तर जबरदस्त केलेली आहे, जागा कमी असल्यामुळे कट ऑफ हाय लागतो मित्रांनो. तर बाकीच्या कास्टमध्ये 112, 120, 130ला सिलेक्शन होत होतं, 136 मार्क घेऊन देखील वेटिंगला, रिझन जागा कमी असल्यामुळे, बाकी काय नाही आहे. तयारी बघा, तयारी जबरदस्त असून देखील तो उमेदवार वेटिंगला आहे. ओके, तर मित्रांनो वेटिंग लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि सर्व जिल्ह्यांचे फायनल कट ऑफ लिस्ट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करतच आहे. आता वेटिंग लिस्टचा पण फायदा होतो मित्रांनो, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन झालं असेल तर त्यांनी तिकडं मग जॉईन करत असेल तर शुभमला चान्स मिळतो, कारण का तो ओपनमध्ये सर्वात अगोदर म्हणजे सर्वात वर 1 नंबरला वेटिंगला आहे मित्रांनो. ओके, तर त्यासाठी ते वेटिंग लिस्ट पण जाहीर करतात. तर वेटिंग लिस्ट पण आमच्या टेलिग्रामला मी पोस्ट केलेला आहे, फायनल कट ऑफ लिस्ट पण पोस्ट केलेला आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सर्व जिल्ह्यांची आपण अपडेट वेळोवेळी यूट्यूब चॅनलवरती देतच आहे. चॅनलचं नाव आहे MK All News.